मागच्या दोन ते तीन दिवसांपासून मराठवाड्यासह महाराष्ट्रातल्या इतर भागांमध्ये पावसाने धुमाकूळ घातलाय. छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, परभणी, बीड, जालना, सोलापूर यांसारख्या अनेक जिल्ह्यांना अतिवृष्टीचा मोठा फटका बसलाय. तर धुळे आणि जळगावमध्येही पावसानं थैमान घातलंय. कमी वेळात मोठ्या प्रमाणात पाऊस झाल्यामुळे अनेक ठिकाणी नद्यांना पूर आला, पिकांचं मोठं नुकसान झालं, तर पुराचं पाणी घरांमध्ये शिरल्यामुळे अनेक नागरिक पावसाच्या पाण्यात अडकले आहेत. आर्मीच्या हेलिकॉप्टर्सची मदत घेऊन अनेक ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन पार पडलं असून अजूनही कित्येक ठिकाणी रेस्क्यू सुरू आहे. मराठवाड्यात कधी नव्हे ते इतक्या मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलाय, त्यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. या पावसाच्या परिस्थितीत भाजप आमदार सुरेश धस, ठाकरे गटाचे खासदार omraje nimbalkar यांच्यासारखे नेते मैदानात उतरून शेतकऱ्यांच्या मदतीसाठी धावून जाताना दिसले. तर मराठवाडा आणि इतर भागातल्या अनेक जिल्ह्यांमधले पालकमंत्री आणि स्थानिक लोकप्रतिनिधी पूरग्रस्त भागाच्या दौऱ्यावर गेले नव्हते म्हणून त्यांच्यावर टीका झाली. मंगळवारी राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक जिल्ह्याच्या पालकमंत्र्यांना आपापल्या जिल्ह्यात जाऊन पूरस्थितीचा आढावा घेण्याच्या सूचना दिल्या आहेत. मुख्यमंत्र्यांचे आदेश आल्यानंतर नेते, पालकमंत्री नेमून दिलेल्या भागात दौऱ्यासाठी गेले आहेत. पण मराठवाड्यासह महाराष्ट्राला पावसाने झोडपलेला असताना मैदानावर उतरून कोण काम करतंय? पुराच्या या भीषण परिस्थितीमध्ये घरात कोण बसलंय? कुठले नेते टीका झाल्यावर आणि मुख्यमंत्र्यांच्या आदेशानंतर पाहणी दौऱ्यावर आले? कुठल्या भागांना पालकमंत्र्यांनी अजूनही भेट दिलेली नाही? सगळ्याची यादी जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे पूरस्थिती निर्माण झाल्यानंतर सगळ्यात जास्त चर्चा झाली ती धाराशिवचे खासदार omraje nimbalkar यांची. धाराशिवच्या परांडा तालुक्यातल्या वडनेर गावात एक आजी आपल्या दोन वर्षाच्या नातवासह पुराच्या पाण्यात रात्री दोन वाजल्यापासून अडकल्याची माहिती ओमराजेंना मिळाली. त्यानंतर जिल्हाधिकारी आणि एनडीआरएफच्या टीमला सूचना देऊन ओमराजे थेट वडनेर गावात पोहोचले आणि भर अंधारात पुराच्या पाण्यातून मार्ग काढत लाकूड आणि दोरीच्या मदतीनं या आजी, दोन वर्षांचा नातू आणि आणखी एका कुटुंबाला सुखरूपपणे बाहेर काढलं. स्वतः खासदारच पुराच्या पाण्यात उतरल्यानं ओमराजेंचं मोठ्या प्रमाणात कौतुक झालं. धाराशिवच्या परांडा तालुक्यातल्या शिरगाव, वाघेगव्हाण आणि भूम तालुक्यातही अनेक गावांना पुराचा फटका बसलाय. एनडीआरएफच्या टीमकडून या गावांमध्ये रेस्क्यू ऑपरेशन राबवण्यात आलं. यावेळी खासदार omraje nimbalkar एनडीआरएफच्या टीमसोबत स्वतः उपस्थित राहत लोकांची मदत करताना दिसून आले. omraje nimbalkar यांच्याप्रमाणेच आष्टीचे आमदार सुरेश धस यांचीही चर्चा झाली. धाराशिवप्रमाणेच बीड जिल्ह्यालाही अतिवृष्टीचा फटका बसलाय. बीड जिल्ह्यात मागच्या तीन दिवसांपासून मुसळधार पाऊस कोसळत असून एकूण एकोणसाठ महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद झाली आहे. सरासरीच्या तुलनेत विचार केला तर बीडमध्ये यावर्षी एकशे पंचेचाळीस मिलीमीटर जास्त पावसाची नोंद करण्यात आली आहे. बीडमधल्या जोरदार पावसामुळे मांजरा प्रकल्प, माजलगाव धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे. अशात आष्टीचे आमदार सुरेश धस हे शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन सगळ्या भागांची पाहणी करताना दिसून आले. गावागावात जाऊन शेतकऱ्यांसोबत बोलणं, नुकसानीचा आढावा घेणं आणि प्रशासनाला मदत लवकरात लवकर मिळवून देण्यासाठी सूचना देताना सुरेश धस दिसून आले. तेवीस तारखेला सुरू झालेला त्यांचा दौरा अजूनही सुरू आहे. अतिवृष्टी झाल्यावर लागलीच सुरेश धस थेट शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचल्यानं त्यांची बरीच चर्चा झाली. ओमराजेंनी ग्राउंडवर केलेली मदत, धस यांनी तातडीनं दिलेल्या भेटी यामुळे त्यांची चर्चा झाली असली तरी काही नेते असे आहेत ज्यांची फारशी चर्चा झाली नसली तरी ते काम करताना मात्र दिसत आहेत. बीडमध्ये अतिवृष्टी झाल्यावर अनेक ठिकाणी नागरिक पुराच्या पाण्यात अडकले होते. बीडचे आमदार संदीप क्षीरसागर यांनी बावीस सप्टेंबरला शिरापूर घाट इथं बोटीनं जात एक नवजात बाळ आणि त्याच्या आईची पाण्यातून सुटका केली. त्यानंतर क्षीरसागर यांनी पाहणी दौरा सुरू ठेवत ठिकठिकाणी मदत मिळवण्यासाठी नियोजन केल्याचं, प्रशासन आणि नागरिकांमध्ये योग्य तो समन्वय साधल्याचंही दिसून आलं. आता जसं थेट मैदानात उतरून पूरग्रस्तांची मदत केल्यानं काही नेत्यांचं कौतुक झालं, तसंच मदतीसाठी पुढे न आल्यानं किंवा मदतीसाठी तातडीची पावलं न उचलल्यानं काही नेत्यांवर टीका सुद्धा झाली. शिवसेना शिंदे गटाचे आमदार तानाजी सावंत ज्या भूमपरांडा मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतात तिथे मोठ्या प्रमाणावर पाऊस झाला. धाराशिव जिल्ह्यालाच अतिवृष्टीचा मोठा फटका बसला. सुरुवातीला खासदार omraje nimbalkar मैदानात उतरले, पण आपल्याच मतदारसंघात अतिवृष्टी होऊन सुद्धा तानाजी सावंत मैदानात न दिसल्यानं तानाजी सावंत यांच्यावर टीका झाली. सुरुवातीला तानाजी सावंत आपल्या सोशल मीडिया हँडल्सवरून पूरस्थितीची माहिती देत होते, यंत्रणांच्याही संपर्कात होते, पण त्यांच्याच तालुक्यात प्रचंड नुकसान होऊ नये तानाजी सावंत मदतीला उतरले नाहीत असा या टीकांचा सूर होता. अशातच तानाजी सावंत यांच्या सोलापूर जिल्ह्यातल्या वाकावमधला बंगला पाण्याखाली गेल्याचे, बंगल्यात अडकलेल्या लोकांना बोटीतून रेस्क्यू केल्याचे सुद्धा व्हिडिओ समोर आले. पण त्यानंतर बावीस सप्टेंबरच्या संध्याकाळी तानाजी सावंत यांनी पाहणी दौरा सुरू केला. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांच्या संपर्कात राहून त्यांनी मदत कार्यालाही गती दिली. सोबतच लोकांच्या मदतीसाठी किट्स तयार करून ते आपल्या कार्यकर्त्यांच्या मार्फत पूरग्रस्त भागात पाठवण्याचं नियोजन सुद्धा तानाजी सावंत यांनी केलं. टीका झाल्यानंतर मैदानात आलेले नेते म्हणून pratap sarnaik यांच्या नावाचीही चर्चा झाली. साधारण एकवीस तारखेपासून धाराशिव जिल्ह्यात पावसाचा जोर प्रचंड वाढला. ठिकठिकाणी पूरस्थिती निर्माण झाली, पण धाराशिवचे पालकमंत्री असलेले pratap sarnaik मात्र धाराशिवमध्ये पोहोचले नव्हते. त्यांना मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी आदेश दिल्याच्या बातम्या आल्या आणि त्यानंतर pratap sarnaik धाराशिवमध्ये जाणार अशा बातम्या माध्यमांमध्ये झळकल्या. बावीस तारखेलाच धाराशिवमध्ये बचाव कार्याला सुरुवात झाली होती, पण पालकमंत्री असणाऱ्या pratap सरनाईकांनी चोवीस सप्टेंबरला धाराशिवचा दौरा केला. त्याआधी ते ठाणे आणि मुंबईत देवदर्शनाला, विविध प्रकल्पांच्या उद्घाटनाला आणि पक्ष संघटनेच्या बैठकीला उपस्थित होते. सरनाईक यांच्या फाउंडेशनकडून धाराशिवमध्ये पूरग्रस्तांच्या मदतीसाठी जे किट्स वाटण्यात आले त्यावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि स्वतः सरनाईक यांचा फोटो असल्यानं त्यांच्यावर मोठ्या प्रमाणात टीकाही झाली. मदत वाटपातही प्रचार करत असल्याचा आरोप pratap sarnaik यांच्यावर झाला. काही ठिकाणी संतप्त ग्रामस्थांनी मदतीचे ट्रक परत पाठवल्याचा प्रकार घडल्याच्याही बातम्या आल्या. आता कोणत्या भागांना पूर आणि अतिवृष्टीचा फटका बसला आहे आणि तिथले पालकमंत्री, खासदार, आमदार काय करत आहेत आणि काय करत नाही ते समजून घेतल्यावर कोण मैदानात उतरलंय आणि कोण घरात बसलंय हे समजून घेता येईल. पावसाचा फटका बसलेल्या धाराशिव जिल्ह्याबद्दल आपण बोललो. तिथे खासदार omraje nimbalkar, आमदार तानाजी सावंत मैदानात आहेत. तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनीही धाराशिवमध्ये परांडा तालुक्यात आणि बार्शीमध्ये पूरग्रस्त भागाला भेट दिली. त्यावेळी त्यांच्यासोबत जलसंपदा आणि आपत्ती व्यवस्थापन मंत्री गिरीश महाजन सुद्धा उपस्थित होते. सोबतच चोवीस सप्टेंबरला उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा धाराशिवच्या दौऱ्यावर गेले आहेत. तर धाराशिवचे आमदार कैलास पाटील हे सुद्धा पूरग्रस्त भागात थेट उतरले. पुरात अडकलेल्या लोकांना त्यांनी घरातून बाहेर काढत सुरक्षित ठिकाणी नेलं. धाराशिव सोबतच पावसाचा फटका बसला तो बीड जिल्ह्याला. बीड जिल्ह्यात पंच्याहत्तर हजार शेतकऱ्यांच्या अठ्ठ्याहत्तर हजार चारशे पन्नास हेक्टरवरच्या पिकांना फटका बसलाय. ठिकठिकाणी गावांना पाण्याचा वेढा पडलाय. माजलगाव तालुक्यातली अनेक गावं पाण्याखाली गेली आहेत. एनडीआरएफच्या जवानांनी इथून एका गर्भवती महिलेची सुटका केल्याच्याही बातम्या आहेत. पण माजलगावचे आमदार प्रकाश सोळंके अजून मैदानात दिसलेले नाहीत. त्यांच्या सोशल मीडिया पेजेसवरही त्यांच्या स्वतःच्या दौऱ्याबद्दल अद्याप कुठलीच माहिती देण्यात आलेली नाही. केज तालुक्यातल्या तीन महसूल मंडळांमध्ये अतिवृष्टी झाली आहे, पण आमदार नमिता मुंदडा यांच्या दौऱ्याच्या बातम्या मात्र आलेल्या नाहीत. त्यांचे पती अक्षय मुंदडा यांनी पाहणी केली असली तरी आमदार पाहणीसाठी कधी येणार असा प्रश्नही आता विचारला जातोय. गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित यांनी पूरग्रस्त भागांची पाहणी केली आहे. तर परळीमधल्या काही गावांचा संपर्क तुटला असून परळीचे आमदार धनंजय मुंडे यांनी बोटीमधून पोहनेर आणि आजूबाजूच्या गावांना भेट दिली. खासदार बजरंग सोनवणे यांनी तेवीस तारखेला पूरग्रस्त भागांना भेटी देत शेतकऱ्यांच्या बांधावर जात पाण्यात उतरून पाहणी केली. तर पंकजा मुंडे यांनी बुधवारी चोवीस सप्टेंबरला जालन्यामध्ये पूरग्रस्त भागाला भेटी दिल्या आहेत. पण बीडचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार अद्याप बीडच्या दौऱ्यावर आलेले नाहीत. बुधवारी त्यांनी सोलापूर जिल्ह्यातल्या पूरग्रस्त भागांचा दौरा केला. जालन्यामध्येही ठिकठिकाणी अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं. तिथेही सोमवारपासून पावसाचा जोर सुरू आहे. पुराचा फटका बसलेल्या अनेकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले. पंकजा मुंडे यांनी बुधवारी जालन्यात अतिवृष्टीने ग्रस्त शेतकऱ्यांशी संवाद साधला. तर खासदार कल्याण काळे यांनी सुद्धा बुधवारी जालन्यातल्या पूरग्रस्त भागांना भेटी दिल्या. जालन्यात परतूर आणि घनसावंगीमध्ये पावसामुळे मोठं नुकसान झालंय. परतूरचे आमदार बबनराव लोणीकर यांनी मैदानात उतरून पुराचा फटका बसलेल्या ठिकाणांना मंगळवारपासूनच भेट द्यायला सुरुवात केली. तर घनसावंगीचे आमदार हिकमत उढाण यांनी पूरग्रस्त भागाची पाहणी केली. पाझर तलाव फुटलेल्या भागात ते प्रत्यक्ष भेटीसाठी गेले होते. तर चोवीस सप्टेंबरला राज्याचे कृषी मंत्री दत्तात्रय भरणे यांनी बदनापूरला भेट देत शेतकऱ्यांशी संवाद साधला. अतिवृष्टीचा फटका बसलेला आणखी एक जिल्हा आहे सोलापूर. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी चोवीस सप्टेंबरला सोलापूरला भेट देत पूरग्रस्त भागांची पाहणी केली. गावकऱ्यांशी संवाद साधला. अधिकाऱ्यांना बचाव कार्य, मदत आणि इतर गोष्टींसाठी आदेश सुद्धा दिले. सोबतच सोलापूरच्या खासदार प्रणिती शिंदे शेतकऱ्यांच्या बांधावर पोहोचल्या. पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी सातत्यानं अतिवृष्टीचा आणि पुराचा फटका बसलेल्या भागांना भेटी देत आढावा घेतला. मुख्यमंत्र्यांच्या पाहणी दौऱ्यात सुद्धा गोरे सहभागी झाले होते. हाताला सलाईन लावलेला असतानाही जयकुमार गोरे यांनी पाहणी सुरूच ठेवल्याच्याही बातम्या आल्या. तर माढ्याचे खासदार धैर्यशील मोहिते पाटील यांनी अतिवृष्टीचा फटका बसलेल्या ठिकाणांना भेट देत काही ठिकाणी जनावरांसाठी हिरव्या चाऱ्याची व्यवस्था केली. सोबतच माढ्याचे आमदार अभिजित पाटील यांनी सुद्धा शेतकऱ्यांच्या बांधावर जात भेट घेतली. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातही पावसानं थैमान घातलंय. सिल्लोडमध्ये रस्त्यांना नद्यांचं रूप आलंय. कित्येक गावांचा संपर्क तुटला आहे. पैठणमध्ये घरांमध्ये पाणी शिरलं आहे. तर छत्रपती संभाजीनगर शहरात सुद्धा मुसळधार पावसानं काही प्रमाणात नुकसान केलं आहे. सिल्लोडमध्ये झालेल्या पावसानंतर आमदार अब्दुल सत्तार यांनी नुकसानग्रस्त भागांची पाहणी केली. पैठणचे आमदार विलास भुमरे यांनी पावसामुळे नुकसान झालेल्या भागांना भेट देत बचावकार्य आणि पुनर्वसनासाठीच्या सूचना दिल्या. संभाजीनगरचे खासदार संदीपान भुमरे यांनी कन्नड आणि वैजापूरमध्ये अतिवृष्टीग्रस्त भागात जात शेतकऱ्यांच्या बांधावर भेट देऊन पाहणी केली. तर पालकमंत्री संजय शिरसाट यांनी अठरा सप्टेंबरला पैठणचा पाहणी दौरा केल्यानंतर संभाजीनगरला भेट दिलेली नाही. परभणी जिल्ह्यात सुद्धा अभूतपूर्व पाऊस पडला असून हजारो हेक्टर पीक पाण्याखाली गेलं आहे. गोदावरी, दुधना आणि पूर्णा या नद्यांना पूर आला आहे. कित्येक घरं पाण्याखाली गेली असून अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. परभणीत आता पावसाचा जोर वाढला असला तरी मागच्या दोन आठवड्यांपासून परभणीत सातत्यानं पाऊस सुरू आहे. पण परभणीचे खासदार संजय जाधव यांनी तेवीस सप्टेंबरला पूरग्रस्त भागाची पाहणी केली. पाथरी आणि गंगाखेड भागात नुकत्याच झालेल्या पावसाचा फटका बसला आहे. पाथरीचे आमदार राजेश विटेकर यांनी तेवीस तारखेला पूरग्रस्त भागाचा पाहणी दौरा केला. तर गंगाखेडचे आमदार रत्नाकर गुट्टे यांनी अठरा सप्टेंबर नंतर पूरग्रस्त भागाला भेट दिलेली नाही, पण प्रशासनाच्या संपर्कात राहून त्यांनी सूचना मात्र केल्या आहेत. तर परभणीच्या पालकमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांनी सतरा सप्टेंबर नंतर थेट चोवीस सप्टेंबरला पूरग्रस्त भागाची पाहणी केली आहे. लातूरमध्ये तेरणा नदीला आलेला पूर आणि मुसळधार पाऊस यामुळे जनजीवन विस्कळीत झाले. अनेक रस्ते पाण्याखाली गेले असून गावांचा संपर्क तुटला आहे. औसामध्येही मुसळधार पावसाने थैमान घातले. लातूरचे खासदार शिवाजीराव काळगे यांची काँग्रेस पक्षाच्या नुकसानग्रस्त ठिकाणची पाहणी करणाऱ्या समितीत निवड झाली आहे. पण त्यांनी ऑगस्टमध्ये झालेल्या अतिवृष्टीवेळी दिलेल्या भेटीनंतर पूरग्रस्त भागाची पाहणी केलेली नाही असं सांगण्यात येत आहे. तर लातूरचे पालकमंत्री असलेले शिवेंद्रराजे भोसले चोवीस सप्टेंबरला लातूरच्या पाहणी दौऱ्यावर पोहोचले. तर पावसाचा सर्वाधिक फटका बसलेल्या औसामध्ये आमदार अभिमन्यू पवार यांनी मागच्या दोन दिवसांपासून पाहणी दौरे करत शेतकऱ्यांच्या बांधावर जात पाहणी केली आहे. औसामधल्या उजनी गावात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भेट देत आढावा घेतला आहे. हिंगोली जिल्ह्यात सुद्धा नदीला पूर आला असून शेतांमध्ये कमरेपर्यंत पाणी साचलं आहे. आसना नदीच्या बॅकवॉटरमुळे शेतातली हळद, सोयाबीन आणि कापूस चिखलाखाली गाडला गेला आहे. पण खासदार नागेश पाटील आष्टीकर त्यांच्या पत्नीच्या निधनामुळे फारसे ऍक्टिव्ह नाहीत. तर पालकमंत्री असलेल्या नरहरी झिरवळ यांनी मागच्या आठवड्यात निर्माण झालेल्या पूरस्थितीनंतरही पाहणी दौरा न केल्याच्या टीकेनंतर दोन दिवसांचा दौरा केला होता. मात्र त्यानंतर झिरवळ सुद्धा पाहणी दौऱ्यावर आलेले नाहीत. नांदेडमध्येही पावसानं धुव्वा उडवला असून नद्यांना पूर आलाय. पिकं सुद्धा पाण्याखाली गेली आहेत. खासदार रवींद्र चव्हाण यांनी तेरा सप्टेंबरला पूरग्रस्त भागाची पाहणी केली होती.
तर पालकमंत्री अतुल सावे यांनी तीन आठवड्यांपूर्वी पूरग्रस्त भागाची पाहणी केली होती, तेव्हा त्यांना नागरिकांचा रोष सहन करावा लागला होता. त्यानंतर ते कधी भेट देणार असा प्रश्न स्थानिकांकडून विचारला जातोय. तर राज्यसभा खासदार अशोक चव्हाण हे सुद्धा थेट मैदानात नसून बैठकांद्वारे नियोजन करत आहेत. जळगावमध्ये मागच्या दोन दिवसांपासून जोरदार पाऊस सुरू आहे. जिल्ह्यातल्या सोळा मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली आहे. जळगाव जिल्ह्यात पावसामुळे एकूण सातशे पस्तीस घरांची पडझड झाली. पाचोरा शहर आणि तालुका परिसरात अतिवृष्टी झाली. तर चार तासात एकशे त्रेपन्न मिलीमीटर पाऊस कोसळल्यानं अंजनी, हिवरा या नद्यांना आणि इतर नाल्यांना पूर आला. जोरदार पावसामुळे पाचोरा तालुक्यातल्या दोनशे एकतीस कुटुंबांचं स्थलांतर करण्यात आलं. यानंतर मंगळवारी पालकमंत्री गुलाबराव पाटील यांनी पाचोरा इथल्या नुकसानग्रस्त भागाची आणि पूरपरिस्थितीची पाहणी केली. यावेळी पाचोऱ्याचे आमदार किशोर पाटील हे सुद्धा उपस्थित होते. तर मुसळधार पावसाचा फटका धुळ्यालाही बसला आहे. मंगळवारी झालेल्या पावसानंतर धुळे जिल्ह्यातल्या आठ मंडळांमध्ये अतिवृष्टीची नोंद करण्यात आली. यामध्ये साक्री तालुक्यातल्या सहा आणि शिंदखेडा तालुक्यातल्या दोन मंडळांचा समावेश आहे. मंगळवारी धुळे शहरात दोन तासांमध्ये पासष्ट पॉईंट आठ मिलीमीटर पावसाची नोंद झाली. जोरदार पावसामुळे शेतकऱ्यांच्या मका, हरभरा आणि कपाशीचं मोठं नुकसान झाले. पण धुळ्याचे पालकमंत्री असणारे जयकुमार रावल मात्र नुकसानग्रस्त भागांची पाहणी करताना दिसून आले नाहीत. शिंदखेडा या त्यांच्या मतदारसंघातही त्यांनी अद्याप पाहणी केलेली नाही. बुलढाण्यातही मागच्या दोन दिवसांपासून पावसाचा जोर कायम आहे. पावसामुळे बुलढाणा तालुक्यातील तेरा गावांमध्ये तब्बल दोन हजार चारशे सत्त्याण्णव हेक्टरवरील सोयाबीन आणि मक्याच्या पिकांचं नुकसान झालंय. सिंदखेड राजा तालुक्यात तीन हजार दोनशे बावीस हेक्टरवरील सोयाबीन आणि भाजीपाला पावसामुळे बाधित झाला आहे. याशिवाय मोताळा तालुक्यातही दोनशे तीस हेक्टरवरील कपाशी, मका आणि सोयाबीनचं नुकसान झालंय. बुलढाण्यात पावसामुळे एकूण सहा हजार हेक्टरवरील पीक उद्ध्वस्त झाल्याचं प्राथमिक अहवालात स्पष्ट झालंय. सिंदखेड राजाचे आमदार मनोज कायंदे यांनी पूरग्रस्त भागांना भेट दिली आहे. सोबतच पालकमंत्री मकरंद पाटील यांच्याकडे निवेदन सुद्धा दिलंय. थोडक्यात काही ठिकाणी खासदार, मंत्री आणि नेते थेट मैदानात पाण्यात उतरून लोकांना मदत करताना दिसत आहेत. तर राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री यांनी पूरग्रस्त भागांना भेटी दिल्या असल्या तरी अद्याप काही ठिकाणचे लोकप्रतिनिधी पाहणीसाठी पोहोचलेले नाहीत, ही वस्तुस्थिती आहे. तुमच्या भागात पावसाची स्थिती काय आहे? तुमचे लोकप्रतिनिधी, पालकमंत्री मैदानात उतरले आहेत की घरात आहेत? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.